मित्रांनो स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे ना माझा मित्र आला होता रोशन. तर मित्रांनो बरंच काही दिवस झाले मी त्याला काही भेटलो नाही, तो पण मला काही भेटला नाही. तर मित्रांनो त्याला आज मी तुम्हाला भेटू घालतो, बघा तुम्ही.
दिसतो का म्हणजे दिसतो ना?
तर मित्रांनो बघा तुम्ही,
लाईक करा चॅनलला आणि काय करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा रे
ये बड़ी अच्छी बात कही आप.
बाबा.
फॉलो करा, फॉलो नाही.
चला मित्रांनो आज आहे ना आम्ही लय दिवसानंतर भेटलो मित्रांनो. दोन दोन तीन किती वर्ष झाले रे?
एक वर्ष क्लासमेट आहे भाई, क्लासमेट काय.
एक वर्ष एक वर्ष अरे हा भाई क्लासमेट वर का मित्रांनो, क्लासमेट. तर मित्रांनो बघू शकता आज आज ना आम्ही कुठं आलो, Prozone mall मध्ये. तर चला म्हणलं भेटूया आपण मित्रासोबत, काही लय दिवस झालेले.
फॉलो करा इंस्टाग्रामला, <laughs> लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भाई.
हां आणि तुम्हाला लिंक आहे ना डिप्रेशन काय म्हणतात त्याला,
डिस्क्रिप्शन <laughs> समजून घ्या.
हां अरे चला मित्रांनो, हां नवीन ॲडमिशन आहे, चला.
नवीन ॲडमिशन
तर मित्रांनो आज आहे ना आम्ही आलो बघा गेमिक्स. कुठं आलो गेमिक्स बघा काय विषय
बघा, आलोय
गेमिक्स कोण आला तर काय विषय असा गेम.
पेट्रोल. तर मित्रांनो त्याच्या गाड्यामधलं पेट्रोल, अरे बाबा गाड्या बाय भाई भाई गाड्या
गाड्या बघा मित्रांनो कशा आहे, अशा गाड्या आहे बघा. रिपेरिंग चालू आहे त्यांची, रिपेरिंग चालू, रिपेरिंग.
गा गाड्यामधलं पेट्रोल संपलं, पेट्रोल. <laughs>
जाऊया. जर मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओला, आणि हा व्हिडिओ ना पूर्ण पूर्णपणे बघा बरं का, खूप खूप इंटरेस्टिंग होणार आहे,
इंटरेस्टिंग. काय करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काय करा, शेअर करा.
ब्लॉग बनणार आहे. हा शेअर करा,
नाही परत परत काहीच ना करू, <laughs> फक्त फॉलो करा, लाईक करा.
काहीच न करू फक्त.
<laughs>
हा ते पण नसून जमत तर फक्त व्हिडिओच पाहता द्या.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
काय विषय. चला मग काय आपला मित्र आहे ना लय जिगडीचा मित्र आहे मित्रांनो, लय दिवसापासून मी त्याला भेटलो नाही आहे ना रे. सांगे आपल्या ऑडियन्सला सांग,
एक वर्ष भेटत नाही, एक वर्ष एवढं एवढं <laughs> लोक लागतात.
एक वर्ष भेटला नाही का? अरे काय नाही वाटलं पाहिजे त्यांना पण यार. तर मित्रांनो मग चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या थोडासा सपोर्ट दाखवा बरं का, खरं आहे की नाही?
खरे खरे.
कडकमध्ये एकदम ओके मध्ये सबस्क्राईब करा.
कडक मध्ये मित्रांनो हा
दहा वेळेस बोललो असेल सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा, पण आता करून टाका बाई.
करून टाका एकदाच, एकदाच करून टाकायचं काय ताण नाही राहत डोक्याला.
एवढं बोललो म्हणजे म्हणजे झालंच पाहिजे. हा मराठी माणूस मराठी बोला, सबस्क्राईब करते, सबको बोलते.
तर चला मग बघूया आपण काय अजून. हा कळलं का मित्रांनो?
कळलं का?
हा मेरी जान. तर मित्रांनो आता बघू आपण आतमध्ये काय काय विषय.
दिसतं का
नंबर दिसतो भाई. तर मित्रांनो आपण बघूया आपण आतमध्ये काय काय वस्तू आहे, काय खेळण्या खेळण्यासाठी वस्तू आहे लहान लहान मुलांसाठी, आपल्यासाठी बी कर
खेळणार खेळणार तर नाही आम्ही. हा आम्ही खेळणार तर नाही, टाइम बघायला टाइमपास करायला.
टाइमपास करण्यासाठी आलो फक्त. चला बघूया आपण, चला. तर मित्रांनो बघा तुम्ही बघू शकता कसं गेम एक्स आहे.
फुल घे की रे, फुल घे भाऊ, फुल घे.
हा रे एक नंबर आहे.
दिसतंय का नाही ओके मध्ये?
बघूया, चल बघू यार अजून बघू आपण काय विषय.
आता पोर याला, आता पोर याला बंद करा.
तर मित्रांनो आपण चाललो आता गेम एक्स मधून बाहेर. चला चला जाऊ जाऊया.
बाहेर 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 दाखव दाखव पब्लिक बघा.
तर मित्रांनो आम्ही आज इथं थोडंसं बसून घेतलं, लय पाय दुखत होते. बघा माझा मित्र कसा व्यस्त आहे.
भारत माता की जय,
हा
भारत माता की जय.
हा अजून जे पब्लिक जे पब्लिक नको.
परत काय आता विसरलो, लक्ष आलं की तेव्हा भेटतो.
<laughs> तर मित्रांनो बघा तुम्ही कसं काय आहे Prozone mall.
ते थांब थांब. तर गाईच थांबा, इंस्टाला फॉलो करा,
I D बघून घ्या मित्रांनो,
फॉलो करा गाईच. थांब साईड बघा, पोस्ट नका बघू, उलट दिसते का?
I D बघून घ्या, फक्त फोटो बघा, पोस्ट नका बघू.
नहीं।
पोस्ट म्हणते ना त्याला.
पोस्ट नका बघू.
हा तर मित्रांनो असेच ब्लॉग येते आपल्या चॅनलला, तुम्ही फक्त चॅनलला क्लिक करा, बघत राहा, शेअर करा आपल्या चॅनलला, व्हिडिओ बघत राहा.
आम्ही कसे दिसतो, आम्ही कसे दिसतो ते कमेंट करून सांगा.
कशा दिसतो आम्ही, हां कमेंट्समध्ये सांगा कसं दिसतो आम्ही, कसे कपडे घातले आणि कसे घातले पाहिजे ते पण सांगून द्या, आहे की नाही? काय म्हणतो बाकी अजून?
तर मग काय केलं यार तू, लय दिवसाच्या नंतर भेटला ना यार. काय दुबईला direct Dubai out of country यार.
दुबईला गेलो तुम्ही? दुबई out of country.
कसं आहे मित्रांनो, वचन द्यावं लागतं कसं मग
मित्र पैसा भेटतोय, दुसरा काय विषय नाही. पैसा भेटला तर एक नंबर.
एक नंबर होऊन बरं का.
लोक असे बघलेत आमच्याकडं जसं काय आम्ही काय असे काय थांब माहिती इकडं इकडं <laughs> लोक असे बघलेत आमच्याकडं की जसं काय आम्ही एखादी चोरी बिरी करलो, चोरी.
हा बोला बोला.
आता इथले इथले लोक, अरे मला तर दिसू दे भाई, <laughs> लोक असले बघायला ते जसं का आम्ही चोरी करलो, चोरी.
हा काही नाही काही नाही.
एवढे खतरनाक विषय हात <laughs>
तर मित्रांनो आम्ही एवढे पण हे नाही की चोरी करणारे, एवढे बी खालचे पण नाही आम्ही चोरी करणारे.
नाद करते का, नाद करते का,
नाच करते मित्रांनो माहिती.
नाद करते का? हॉटेल भाग्यश्री, <laughs> हॉटेल भाग्यश्री
हा हो कशी सही आहे सही आहे सही आहे. कमेंट्स मध्ये सांगा मित्रांनो कसे दिसतो आम्ही बरं का.
एकदम खतरनाक.
खतरनाक दिसतो का? सही ना बडे, सही आहे सही आहे. लय शाळेतल्या दिवसाला ध्यानात येते यार आपल्याला.
काय कर
किती मजा करू सर आपण.
आम्ही डायरेक्ट कधीपासून सोबत आहे डायरेक्ट किती चौथीला पाचवीपासून ना, पाचवी सहावी सातवी आठवी नववी दहावी दहावी
हा किती सात सात वर्ष.
समजा सात वर्ष झाले. सात वर्ष सोबत आहे. सात वर्षापासनं आत्तापर्यंत सोबत क्लासमेट. <laughs>
तर मित्रांनो आम्ही सात वर्षापासून सोबत आहे.
सात सात ते आठ वर्षापासून सोबत आहे आम्ही.
हा राईट राईट मित्रांनो,
म्हणजे सतरा एकोणावीस अठरा एकोणावीस
अठरा एकोणीस पासून सोबत आहे, सोबत आहे आम्ही त्यापासून माहिती आहे का.
दोन हजार अठरा किंवा एकोणावीस.
दोन हजार अठरा पासून तर आतापर्यंत दोन हजार पंचवीस आहे ना
आणि इथनं पुढं पण भाई काय टॉपमध्ये.
अजून पण. तर मित्रांनो तुमचा सपोर्ट पाहिजे फक्त आपल्याला बरं का.
तुमचा सपोर्ट असला की पैसा येणार, पैसा आला की संपला विषय. पैसा पुढं
संपला विषय. हा एक लक्षात ठेवा मित्रांनो, पैसे असले तरच माणसं सोबत राहतात बरं का. पण आम्ही तसे नाही,
आम्हाला पैसा नाही पाहिजे, फक्त आम्हाला फक्त ब्लॅक मनी पाहिजे.
आम्हाला पैसा नाही पाहिजे, ब्लॅक मनी पाहिजे. <laughs> सही आहे सही आहे सही आहे भाई. चला मग जायचं का? जाऊ आपण, थोडंसं काही का काम आहे आपल्याला, ते काम पूर्ण करू आणि मग काय चला. तर मित्रांनो कसं आहे माहिती आहे का,
हिरो जरा बोल बच्चन मारला ना इकडे कर.
हा माझा मित्र बघा काय म्हणतो.
जर आता बोल बच्चन मारलेले आम्ही <laughs> नाही का नाही का जर आता फोटो बिटो काढतो.
आणि तुम्हाला जरी आवडला असेल ते बोल बच्चन तर कमेंट्स मध्ये सांगा.
बोल बच्चन कसं वाटलं कमेंटमध्ये सांगू नका, <laughs> फक्त सबस्क्राईब करा भाई.
<laughs> सही आहे
सबस्क्राईब करा म्हणजे म्हणजे पुढचा ब्लॉग मी असं नसन पण घेऊ टाकन भाई, पण पुढचा ब्लॉग बघा. घेऊच येतो कधी येतो काय माहिती, पण पुढचा बघा. <laughs> पण हा नक्की बघा.
सही आहे सही आहे सही आहे मित्रांनो, तू खरं बोलतो यार भावा.
खरं बोलतो म्हणजे
तसं नाही होणार, पण तू तिकडे गेला ना मी तुला तिकडे फोन करून येईन, नक्की येईन, नक्की इन्व्हाइट करीन भावा तुला, मी कधीच विसरणार नाही यार भावा.
बोल काय इन्व्हाइट कर मला, इन्व्हाइट.
तू एवढा जिगरी मित्र यार भावा माझा, दोन हजार अठरा पासून तर आतापर्यंत.
आता लय झालं बोल बच्चन. जर आता आम्ही फोटो बिटो काढतो,
तर चला जाऊया आपण, हा फोटो बिटो काढू आपण, खाली जाऊ थोडंसं.
फोटो बिटो काढतो, नंतर तुम्हाला भेटतो
चला जाऊया मित्रांनो, चला बाय.
युट्यूबवर.
तर फोटो वगैरे काढू खाली, मग तुम्हाला आपण नंतर भेटूया. चला चला सगळं चलो मित्रांनो.
चल चल
मित्रांनो फायनली आपण आता आलो खाली पार्किंगमध्ये. आता गाडी आपण काढतोय आणि लगेच जाऊया घरी आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो माझा मित्र रोशन काढतोय गाडी. काढ भाई गाडी निघा नाही, चावी लागत नाही का? चला मग काय भाई, चला स्कूटी स्कूटी ऍक्टिवा, चलते है चलते है चलते है.
बाकी कसं आहे?
झाली का चालू? चल मग.
तर चला मित्रांनो, कसं वाटलं आमचा ब्लॉग कमेंट करून सांगा. तर आम्ही चाललोय, तर आम्ही चाललोय.
हा मित्रांनो कसा वाटला ते सांगा आम्हाला कमेंटमध्ये बरं का.
लाईक करा भाऊ, चॅनलला सबस्क्राईब करा.
चाललो आम्ही घरी. हा चला भेटूया मित्रांनो, चला बाय बाय मित्रांनो.
भेटू उद्या.
कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि फॉलो करा मला इंस्टाला.
हा चल चला मित्रांनो भेटूया, बाय.
Na festa do fim de semana. Vai me parar, vai me parar.